श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे नवरात्र जी सुरू झालेली आहे तर नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायला हवी. पण ही ओटी आपण कशी भरावी, कुठे भरावी, कोणी भरावी, कोणत्या दिवशी भरावी, नवरात्रीमध्ये नक्की कोणत्या दिवशी ओटी भरणे हे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे ओटीमध्ये कोणकोणते साहित्य असावे आणि कोणती एक वस्तू ही ओटीमध्ये असायलाच हवी, नाहीतर ओटी जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. त्याचप्रमाणे काही स्त्रियांनी मात्र कुलदेवीची ओटी चुकूनही भरू नये. ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची ओटी जर भरली तर आपली आध्यात्मिक उन्नती होते. वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन तिची ओटी भरावी. जसे आपण सौभाग्यवती स्त्रीची ओटी भरत असतो तशीच ओटी जी आहे तर ती कुलदेवीची आदिशक्तीची भरली जाते. घरामध्ये धनधान्याची वृद्धी व्हावी, सुखसमृद्धी यावी तर यासाठी ही जी ओटी आहे तर ती भरली जाते. परंतु जर आपल्याला मूळस्थानी जाणे शक्य नसेल तर घरच्या घरीसुद्धा आपण ही जी ओटी आहे तर ती भरू शकतो. तर हीच संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीमध्ये 9 दिवस व्रत केले जाते, उपवास केले जातात. परंतु जरी तुम्ही व्रत करत नसाल, उपवास करत नसाल, तुमच्या घरामध्ये घट बसत नसतील किंवा तुम्ही अगदी अखंड दिवासुद्धा लावत नसाल तरीसुद्धा तुम्ही कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती तर ही दुर्गेची 3 रूपे आहेत. आता ओटी भरताना ओटीचं साहित्य काय असावं, तर ओटी आपण साडीने भरू शकतो किंवा खणाने भरली तरी चालेल, परंतु शक्यतो आपल्याला ओटी जी आहे तर ती साडीनेच भरायची आहे, कारण वर्षातून एकदाच आपण ही ओटी भरत असतो. आता साडी जी आहे तर ती काठपदराची नऊवारीच असावी. आपण जरी सहावारी साडी वापरत असलो तरी सुद्धा ओटीसाठी नऊवारीच साडी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे सुती रेशमी साडी असावी, कारण या साडीमध्ये सात्विक लहरी ज्या आहेत तर त्या लवकर कॅप्चर होत असतात. देवीकडून येणाऱ्या ज्या काही सात्विक लहरी आहेत तर त्या आपल्याला मिळाव्यात म्हणून आपल्याला सुती आणि रेशमी साडीच ओटीसाठी वापरायची आहे, कारण या साडीमध्ये सात्विक लहरी ज्या आहेत तर त्या आकृष्ट केल्या जातात. आता साडी जी आहे तर ती कोणत्या रंगाची असावी, तर शक्यतो आपल्याला हिरव्या रंगाची साडी घ्यायची आहे किंवा लाल रंगाची साडी घेतली तरी चालेल, परंतु काळ्या रंगाची किंवा भडक रंगाची जी साडी आहे तर ती चुकूनही आपल्याला देवीच्या ओटीमध्ये घ्यायची नाही. हिरवा रंग हे सौभाग्याचे प्रतीक आहे, त्यामुळे आपल्याला हिरव्या रंगाची काठपदराची नऊवारी साडी हीच ओटीसाठी घ्यायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे खण.
साडीला अटॅच जरी ब्लाऊज पीस असला तरीसुद्धा आपल्याला नवीन खण जो आहे तर तो त्या साडीवरती घ्यायचाच आहे. यानंतर आहे ते म्हणजे नारळ. देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ज्या आहेत तर त्या नारळामध्ये आकर्षित केल्या जातात. नारळ घेताना शेंडी असलेला तसेच न सोललेला आणि पाण्याने भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. ज्या नारळामध्ये पाणी नाही किंवा ज्या नारळाला शेंडी नाही असा नारळ चुकूनही ओटीसाठी वापरायचा नाही. यानंतर हळदी कुंकवाच्या पुड्या घ्यायच्या आहेत, गहू घ्यायचे आहेत. ओटीमध्ये आपल्याला गव्हाचाच वापर करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण तांदळाचा वापर करतो, परंतु तांदूळ हा ऑप्शन आहे, त्यामुळे आपल्याला गहूच वापरायचे आहेत. यानंतर खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे किंवा तुम्ही खोबऱ्याचा तुकडा घेऊ शकता. एक सुपारी, एक हळकुंड. हळकुंड घेताना ते लेकूरवाळे असावे. एक बदाम, एक खारीक, एक वेलची, त्याचप्रमाणे एक किंवा 5 फळे घ्यायची आहेत. गजरा किंवा वेणी घ्यायची आहे. यथाशक्ती आपल्याला त्या ओटीमध्ये दक्षिणासुद्धा ठेवायची आहे. 11 रुपये, 21 रुपये, 51 किंवा 101 तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे दक्षिणा ठेवू शकता. यानंतर सौभाग्यवान ठेवायचं आहे. यामध्ये तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा ठेवू शकता, काचेच्या हिरव्या 5 बांगड्या ठेवू शकता किंवा टिकलीचं पॉकेट, नेल पेंट, छोटंसं मंगळसूत्र, मेहंदी कोन, जे काही 16 शृंगारासाठी आपण साहित्य वापरतो त्यापैकी एक किंवा एकापेक्षा जास्त ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओटीमध्ये तांबूल म्हणजे पानाचा विडा हा असायलाच हवा. तांबूल म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी बघा पानाचं दुकान आहे तर त्या ठिकाणी तुम्ही मागू शकता की आम्हाला देवीसाठी तांबूल पाहिजे. तांबूल जे आहे तर ते ओटीमध्ये जर नसेल तर ओटी जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. त्यामुळे आपल्याला तांबूल जे आहे तर ते ओटीमध्ये ठेवायचंच आहे. ओटीमध्ये वापरलेल्या सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या मांगल्य, विघ्न निवारक आणि सौभाग्यदायी असतात, तशाच त्या आरोग्यदायी आणि शुभदायक सुद्धा मानलेल्या आहेत. आता जर मूळ स्थानी जाऊन ओटी भरणे शक्य नसेल तर आपल्याला घरीच ही जी ओटी आहे तर ती भरायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओटी जी आहे तर ती आपल्याला कशी तयार करायची आहे. तुम्ही जर मूळ स्थानी जाऊन ही ओटी भरणार असाल तर देवीच्या चरणाजवळ साडी ठेवताना साडीची घडी जी आहे तर ती ओपन करून ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला ओटीचं सर्व साहित्य ठेवायचं आहे. परंतु हे सर्व करण्या अगोदर ओटी जी आहे तर ती आपल्याला एका ताटामध्ये तयार करायची आहे. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. एका ताटामध्ये साडी ठेवून त्यावरती खण ठेवायचा आहे, त्यावरती गहू ठेवायचे आहेत, नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवीकडे करून हा नारळ ठेवायचा आहे. यानंतर हळदी कुंकवाच्या पुड्या, सुपारी, खोबऱ्याची वाटी, हळकुंड, खारीक, बदाम, वेलची, सौभाग्यवान, गजरा, दक्षिणा, फळे, तांबूल, तर हे सर्व साहित्य ठेवायचं आहे. या ओटीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, देवीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर हे ताट जे आहे तर ते उचलून आपल्या छातीजवळ म्हणजे हृदयाजवळ धरायचं आहे आणि कुलदेवीचं स्मरण करून म्हणायचं आहे की हे कुलस्वामिनी, मी तुझी यथाशक्ती ओटी भरत आहे, तुझा आशीर्वाद असू दे, या ओटीचा तू स्वीकार कर. आणि यानंतर या ताटातील जे साहित्य आहे तर ते सर्व आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. आता असं करताना एखादी वस्तू खाली पडू शकते आणि मग आपल्या मनामध्ये शंका येते, त्यामुळे तुम्ही ते साहित्य हातामध्ये घ्या किंवा ताटासह ही ओटी जी आहे तर ती आपल्याला देवीच्या चरणी अर्पण करायची आहे. आणि यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे की ओटी भरताना जर एखादे साहित्य राहिले असेल किंवा जर न कळतपणे एखादी चूक झाली असेल तर आम्हाला माफ कर, तर असं म्हणून आपल्याला देवीची क्षमा सुद्धा मागायची आहे. तर अशा प्रकारे ओटी सर्वप्रथम ताटामध्ये तयार करा आणि त्यानंतर ती देवीच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायची आहे. आता मूळ स्थानी जाऊन जर ओटी भरणे शक्य नसेल तर घरीच तुम्ही कुलदेवीच्या मूर्तीसमोर किंवा कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल तर त्यासमोर तुम्ही ही जी ओटी आहे तर ती भरू शकता. आता घरी जर आपण ही ओटी भरली तर दुसऱ्या दिवशी हे ताट जे आहे तर ते आपल्याला उचलायचं आहे. यामधील जे ओटीचं साहित्य आहे तर त्यातील खराब होणारं साहित्य तुम्ही वापरायचं आहे आणि जे साहित्य खराब होत नाही तर ते तुम्ही बाजूला एका पिशवीमध्ये ठेवू शकता. आणि जेव्हा कधी देवीच्या मूळस्थानी जाल तर त्यावेळेला तिथे जाऊन या साहित्याचा वापर करून तुम्ही ओटी भरू शकता. किंवा तुम्ही ही ओटी एखाद्या सौभाग्यवतीला जरी घरी बोलावून दिली तरीसुद्धा चालेल. किंवा तुमच्या आजूबाजूला एखादं जर देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जरी जाऊन तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी ओटी आहे तर ती कोणी भरू नये. तर ओटी जी आहे तर ती ज्या स्त्रिया गरोदर आहेत तर त्यांनी ओटी भरू नये. आपली ओटी भरलेली असताना इतरांची ओटी भरू नये. म्हणून देवीची ओटी असेल किंवा दुसऱ्या स्त्रीची ओटी असेल तर गरोदर स्त्रीने ओटी भरू नये. त्याचप्रमाणे ज्यांना मासिक धर्म आहे तर अशा स्त्रीने सुद्धा देवीची ओटी भरू नये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी ओटी आहे तर ती कोणत्या दिवशी भरावी, तर नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमीला ओटी भरणे हे शुभ असते. त्यामुळे नवरात्रीचे शेवटचे 3 जे दिवस आहेत तर या दिवशी ओटी भरायची आहे. परंतु त्यावेळेला जर काही कारणाने तुम्हाला ओटी भरणे शक्य होणार नसेल तर नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता.